देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवाऱ्यात, सर्वांचं आवडीचं गाणं. पण ह्या गाण्याच्या संदर्भात आपण जर विचार केला तर खरंच देव जर देवाऱ्यात नाही, मग आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये देव्हारा का असतो? आणि मग जर देव्हारा आहे तर खरंच का देव नाही आहेत त्याच्यात? नमस्कार, वास्तू अनघामध्ये मी अनघा नाईक तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. आधीच्या आपल्या गुढीपाडव्याचं महत्त्व सांगणाऱ्या व्हिडिओला तुम्ही जी मनापासून दाद दिली त्याबद्दल धन्यवाद. आज नवीन एक विषय, नवीन एक प्रश्न आणि नवीन एक उत्तर. अर्थातच आजचा विषय आहे वास्तूमध्ये देव्हारा कसा असावा किंवा देव्हाऱ्यामध्ये आपण काय काय ठेवणे अपेक्षित आहे. सर्वात प्रथम आपण बघूया की देव्हारा हा का गरजेचा असतो, वास्तूमध्ये देव्हाऱ्याचं महत्त्व काय आहे. कारण खरंच बऱ्याचदा संभ्रम पडतो, बऱ्याचदा कन्फ्युजन होतं की देव खरंच देव्हाऱ्यात आहेत, कारण ज्यांना आपण पूजतो त्या निर्जीव मूर्त्या असतात की ज्या मेटलच्या बनलेल्या असतात, कधी वूडच्या असतात, लाकडाच्या असतात किंवा फायबरच्या असतात किंवा अन्य कुठल्या मटेरियल्सच्या असतात. आणि मग अशा मूर्त्यांना आपण जेव्हा पूजतो, पुष्पहार घालतो, त्यांच्यासमोर प्रार्थना करतो, मग खरंच का देव आहेत त्याच्यात की नाहीत? कारण कलयुग आहे, 21व्या शतकात राहतो आहोत, हा प्रॅक्टिकल प्रश्न येणं खरंच स्वाभाविक आहे. त्याचं उत्तर जेव्हा मी विचार करत होते त्यावेळेला मला एक कळलं की आपल्याकडे तर घरी लॉकर असतो, आपल्या घरी पर्स पण असते, पण तरीही आपल्याला पैसे ठेवायला बँक का लागते? तेच उत्तर कदाचित आपल्याला हा देव्हारा का असावा ह्यासाठी जाणणं गरजेचं आहे. आपला हा देव्हारा ही आपल्या श्रद्धेची स्टोरेज बँकच आहे की छोट्या छोट्या कारणासाठी जसे आपली पर्स किंवा आपल्या घरचा लॉकर मदत करतो पैसे द्यायला आणि पैसे ठेवायला, पण ज्या वेळेला खरंच मोठ्या अमाऊंटची गरज असते त्यावेळेला बँकच कामी येते.
ज्यावेळी आपण नामस्मरण करतो, कुठेही अगदी प्रवासात, ट्रेनमध्ये, बसमध्ये, गाडी चालवताना किंवा काम करताना मध्ये मध्ये आपण जेव्हा नामस्मरण करत असतो, हे झाले पर्सचे एक्झाम्पल की त्यावेळेला त्यावेळी ठराविक टाईमासाठी, ठराविक वेळेसाठी आपल्याला ती एनर्जी मिळते, ती पॉझिटिव्हिटी सतत आपण चार्ज करत असतो. पण ज्यावेळी एका ठिकाणी सतत सतत नामस्मरण करत असू किंवा एका श्रद्धेने प्रार्थना करत असू, त्यावेळी ते ठिकाण जागृत होण्यास मदत होते. त्यावेळी ते ठिकाण ज्याला आपण देव्हारा म्हणतो आणि ती वस्तू ज्याला आपण मूर्ती म्हणतो, ती वस्तू किंवा ती मूर्ती किंवा तो देव्हारा ही आपल्या श्रद्धेची पॉझिटिव्हिटी स्टोअर करून ठेवत असते. कारण त्या मूर्तीसमोर, त्या देव्हाऱ्यासमोर आपण सतत आपली मनोकामना मांडत असतो, आपल्या मनातील इच्छा मांडत असतो, आपण आपले पॉझिटिव्हिटी त्या वस्तूसमोर म्हणजे त्या मूर्तीसमोर आपण प्रस्थापित करत असतो. आणि अशा वेळेला तीच मूर्ती किंवा तोच देव्हारा हे आपल्या श्रद्धेचे बँक अकाउंट म्हणून बनते. त्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये असा एक कॉर्नर असणं गरजेचं आहे किंवा अशी एक जागा असणं गरजेचं आहे की जे ठिकाण आपल्या ह्या श्रद्धेचे स्टोरेज बँक म्हणून ॲक्ट होईल, की ज्यामध्ये आपली श्रद्धा, आपली सगळी पॉझिटिव्हिटी तिथे साठवून ठेवली जाईल. आणि वेळप्रसंगी ज्या वेळेला आपल्या मनामध्ये साशंकता येते, ज्या वेळेला आपल्या मनामध्ये निराशा येते, त्यावेळेला आपणच डिपॉझिट केलेली आपली पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला परत मिळू शकेल ते ठिकाण म्हणजे आपला देव्हारा असतो. आणि म्हणूनच आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये देव्हाऱ्याचे महत्त्व आणि देव्हाऱ्याचे ठिकाण हे योग्य असणं अतिशय महत्त्वाचे आहे. आता आपल्याला कळलेलं तर आहे की देव्हारा हा का हवा. आता आपण जाणून घेऊया की आपला देव्हारा हा कसा असावा. अतिशय साधं आणि सोपं उत्तर आहे, जसे आपण आहोत तसा आपला देव्हारा असावा. खरंच, कारण मला जसा आवडतो तसा मी माझ्या घरातला देव्हारा मी बनवला, जसे माझी आवड आहे त्यानुसार मटेरियल वापरलं, त्यानुसार अरेंजमेंट केली देवांची, आणि नंतर कोणीतरी सांगितलं की देव्हारा हा असा असायला पाहिजे, त्यानुसार चेंजेस केले. मग अजून एकाने सांगितलं, देव्हारामध्ये आणखीन चेंजेस केले. मग माझी पर्सनॅलिटी जी माझ्या श्रद्धेमध्ये रिफ्लेक्ट होते आणि ती श्रद्धा माझ्या देव्हाऱ्यामध्ये रिफ्लेक्ट होते, आणि तोच देव्हारा जर बाकीच्यांच्या मताने जर चेंज होत असेल तर मग तो माझा देव्हारा होईल का? खूप सोपं उत्तर आहे. जसा मी तसा माझा देव, आणि जसा माझा देव तसा माझा देव्हारा. तेव्हा देव्हारा कसा असावा ह्यासाठी फक्त थोडी काळजी आपण बाळगायची असते. सर्वात पहिली म्हणजे अर्थातच तो देव्हारा हा क्लीन हवा, स्वच्छ हवा, मनाला प्रसन्नता देणारा हवा. दुसरं म्हणजे निसर्गामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, नैसर्गिक गोष्टींनीच बनलेला असा हा देव्हारा हवा. म्हणजे आपल्या मूर्त्या, स्पेसिफिकली या मूर्त्या आपल्या जर धातूमध्ये असतील, कारण का धातू हे नैसर्गिक आहे, ह्या धातूच्या जर असतील, चांदीच्या असतील, पितळेच्या असतील, तांब्याच्या असतील, ज्या परंपरागत आलेल्या असतील, पण त्या नैसर्गिक धातूच्या असतील तर त्या अतिशय चांगल्या, किंवा त्या मूर्त्या दगडाच्याही असू शकतात किंवा त्या मूर्त्या लाकडाच्याही असू शकतात, पण निसर्गामध्ये अवेलेबल असलेल्या मटेरियल्सच्याच त्या मूर्त्या असणं अतिशय गरजेचं आहे. तिसरं म्हणजे आपल्या ह्या देवाऱ्यामध्ये पंचमहाभूत तत्व हे विराजमान झालेले हवे. पंचमहाभूत तत्वे म्हणजे 5 एलिमेंट्स ऑफ नेचर, म्हणजे पाणी हवे, ज्योतीप्रमाणे फायर म्हणजे आपले अग्नी हवे, वायू म्हणजे आपण अगरबत्ती जसं किंवा धूप जाळतो की ज्याच्यामध्ये आपण वायू पुसतो ते वायू, किंवा शंखही असेल की ज्याच्यामध्ये आपण पोकळी आकाश पुसतो. त्यानंतर आपला पृथ्वी, पृथ्वी म्हणजे आपली फुलं, नैसर्गिक मटेरियल, वस्तू ज्या आहेत, म्हणजे ओव्हरऑल आपल्या देवाऱ्यामध्ये पंचमहाभूत तत्व असणं गरजेचं आहे, कारण का तेच नैसर्गिक तत्व आहे. चौथा आणि तसा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की जो आपल्या स्थापत्यशास्त्रामध्ये पण मेन्शन केलेला आहे की जेव्हा आपण घरामध्ये देवारा मांडतो किंवा घरामध्ये देवारा प्रस्थापित करतो तेव्हा त्या देवाऱ्याच्या वरती अणकुचीदार असा कलश नसावा. कलश हा नेहमी देवालयात म्हणजे मंदिरामध्ये असणं गरजेचं आहे. आपल्या घरी जेव्हा देवारा आपण करतो त्यावेळेला त्या देवाऱ्यासमोर कलश नसलेला प्रिफरेबल राहतं.
पाचवं म्हणजे देव्हारा हा कसा हवा, म्हणजे जमिनीलगत हवा की तो भिंतीवरती टांगलेला पण चालतो. आता ह्याचं कारण किंवा ह्याच्यासाठी आपल्याला तो देव्हारा आपण किती वेळ वापरतो आहे ह्यावरती त्याचं उत्तर अवलंबून आहे. जर तुम्ही तो देव्हारा जास्त वेळ वापरत असाल, तुमच्या प्रार्थना जर जास्त वेळ चालत असतील तर नक्कीच तो जमिनीलगत बांधलेला कधीही प्रिफरेबल असतो. जर आपण एक 5 मिनटासाठी 10 मिनटासाठी आपण दिवा लावून, अगरबत्ती लावून, फुलं वाहून, आपण हात जोडून जर आपण ऑफिसला किंवा बाहेर पडणार असू तर तो देव्हारा आपल्या कन्व्हिनियन्सनुसार भिंतीवरती टांगलेलाही हरकत नाही आहे. देव्हाऱ्यासंदर्भातल्या डिझाईन्स, देव्हाऱ्यासाठी वेगवेगळे proposals, design alternatives, material selection ह्या संदर्भात आपण येणाऱ्या एपिसोड्समध्ये चर्चा करणारच आहोत. तेव्हा अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करू शकता आणि नवनवीन अशा रिलेटेड व्हिडिओज करण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स यायला इझी जाईल. सो मी परत एकदा सांगते, जसे तुम्ही तसा तुमचा देव आणि जसा तुमचा देव तसा तुमचा देव्हारा. इति वास्तुवाच.